नमस्कार मित्रांनो, माझं नाव Aryan, one percent traders Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जाणून घेतलं असेल की breakout trading काय असते. बऱ्याचदा कन्फ्युजन होतं लोकांना की breakout trading म्हणजे काय. आता त्यांना बेसिक कन्सेप्ट तर माहिती आहे की झोनमधून बाहेर निघतं म्हणजे breakout trading असते, पण त्यांना माइंडसेट नाही समजत बायर्स आणि सेलर्सचा. तर चला थोडंसं थेरॉटिकल पार्ट समजून घेऊया. हे बघा, आता दरवेळेस असं नसतं की ब्रेकआउट झोन जो असतो तो हॉरिझॉन्टलच पाहिजे असं तर नसतं. मे बी असं असू शकतं की ट्रेंड लाईनवरती असा एखादा ट्रेड चालत असेल आणि इथून ब्रेकआउट देईल, म्हणजे जेव्हा हे ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट देईल ना, तर याला पण आपण ब्रेकआउट म्हणतो. जेव्हा या झोनमधून असा वरच्या साईडला ब्रेकआउट देतो किंवा खालच्या साईडला ब्रेकडाऊन देतो तेव्हा आपण आपण ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन म्हणू शकतो. त्याच्यामुळे असं विचार करू नका की ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन ह्या झोनमध्येच असतो, तो ट्रेंड लाईनमध्ये पण असतो. फक्त तुम्हाला हा झोन आयडेंटिफाय करता आला पाहिजे. तर मग आता ब्रेकआउट कधी होतो आणि ब्रेकडाऊन कधी होतो हे कसं आयडेंटिफाय करायचं. आता समजा हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा झोन आहे. आता याच्यामध्ये समजा इथे बायर्स ॲक्टिवेट होत आहेत, इथे सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत, इथे बायर्स ॲक्टिवेट होत आहेत, इथे सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत. पण असं किती दिवस चालणार? एक कितीतरी दिवशी त्याला ट्रेंडमध्ये चेंज व्हावं लागेल स्वतःला. मार्केट हे ट्रेंडिंग असतं, एकतर ते बुलिश असू शकतं किंवा बेरिश असू शकतं, साईडवेज ते कंटिन्युअसली राहत नाही. त्याच्यामुळे एक ना एक टाईम हे बायर्स आणि सेलर्स यांच्यामधली फाईट संपणार आहे. मग ही फाईट कधी संपणार? जेव्हा इथे वन टाईम, टू टाईम आणि थ्री टाईम जेव्हा सेलर्स ॲक्टिवेट होत असतात ना, तर फोर्थ टाईम ते वीक पडतात. जरी फोर्थ टाईम नाही वीक पडले तरी फाईव्ह टाईम ते वीक पडतात. म्हणजे जेवढं मॅक्झिमम नंबर त्यांचे अटेम्प्ट्स वाढत जातील सेलिंग साईडला, तेवढंच ते वीक होत जातील. सेम बायरसाठी पण काय होईल, समजा इथे मार्केटमध्ये बायर्स कंटिन्युअसली ॲक्टिवेट होतात, एक टाईम ॲक्टिवेट झाले, दोन टाईम ॲक्टिवेट झाले, तीन टाईम ॲक्टिवेट झाले, पण कंटिन्युअसली मार्केट ते सेलिंगला यायला लागले. मग हे जे बायर्स आहेत ना, यांना काय वाटायला लागतं की मार्केट आपण सारखं वर वरती नेण्याचा प्रयत्न करतोय, पण सेलर्स कंटिन्युअसली खाली खाली येत आहेत. त्याच्यामुळे मग त्या विचार करायला लागतात की आता आपला इथं छोटासा स्टॉप लॉस किंवा इथे एक्झिट केलेलंच बरं राहील, आणि ते इथून मार्केटमधून एक्झिट होतात. आणि जे सेलर्स इथे क्वांटिटी ॲड केली होती ते इथे ब्रेकआउट दिल्यानंतर परत आपली क्वांटिटी ॲड करून मार्केटला बिअरिश नेतात. मग आपला फायदा का होतो याच्यामध्ये? हे जेव्हा बायर्स इथून पळून जातात ना, किंवा इथून जेव्हा सेलर्स पळून जातात ना, तेव्हा हे जे मोमेंटम असतं ना ते खूप शार्प असतं. म्हणजे तुमचे प्रीमियम्स इथे दुप्पट तिप्पट पण होतात. त्याच्यामुळे फक्त आपल्याला इथला ब्रेकआउट समजून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता थोडंसं प्रॅक्टिकल चार्ट्सवरती बघूया, मार्केटमध्ये कशा प्रकारे ब्रेकआउट आल्यानंतर किंवा ब्रेकडाऊन आल्यानंतर मार्केट मूव्ह करतं, हे आपण आता चार्ट्समध्ये समजून घेऊया. आता इथे बघा, पंधरा मिनिट टाईम फ्रेम आहे, निफ्टी फिफ्टी आहे. आपण जनरली निफ्टी फिफ्टी किंवा बँक निफ्टी ट्रेड करत असतो. आता सिम्पली बघा, आपल्याला इथे एक झोन आयडेंटिफाय करायचा आहे.
असा झोन की जिथे मार्केट कंटिन्युअसली येत आहे आणि वरती जात आहे. इथं बायर्स ॲक्टिवेट झाले होते, मार्केट वरती गेलं. परत इथून काय झालं, बायर्स याच लेवलला ॲक्टिवेट झाले, परत मार्केट इथून काही दिवस ट्रेड करत राहिलं, म्हणजे चार, पाच आणि सहा तारखेपर्यंत मार्केट याच झोनमध्ये ट्रेड करत राहिलं. आणि इथे अगेन आल्यानंतर इथे हिरवी ग्रीन कॅन्डल दिसत असेल तुम्हाला, मार्केट अगेन इथे बायर ऑपॉर्च्युनिटीला घेऊन गेलं. पण आता मेन अटेम्प्ट बघा, मी ते तुम्हाला तुमचा काय जो प्लॅटफॉर्म असेल त्याच्यामध्ये एक तुम्हाला रेक्टँगलचा ऑप्शन सापडतो, त्या रेक्टँगलवर क्लिक करायचं आणि हा जो जिथून जिथून बायर्स ॲक्टिवेट व्हायला लागलेत ना तिथून ते जिथपर्यंत सेलर्स ॲक्टिवेट होत चाललेत त्या लेवलला आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करायचा आहे. आता मी हा बॉक्स ड्रॉ केला, बाकीच्या सगळ्या रिमूव्ह करतो ड्रॉइंग्स. जेव्हा इथे बायर्स हरायला लागलेत तेव्हा सेलर्सची जी इथे सेलिंग कॅपॅसिटी होती ती वाढली आणि जे बायर्स आहेत ना त्यांचा स्टॉप लॉस कुठे असेल, समजा जर मी या लेवलला बाय केलं तर मी मॅक्झिमम स्टॉप लॉस कुठे ठेवेल, याच लेवलला कुठेतरी दहा वीस पॉईंटने स्टॉप लॉस माझा खाली ठेवेल, म्हणजे माझा स्टॉप लॉस छोटा राहील आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये माझा रिवॉर्ड मोठा राहील. पण माझा जर इथे स्टॉप लॉस हिट झाला तर मी इथून एक्झिट झालो, मग आता इथे प्रेशर कोणाचं वाढेल, सेलर्सचं प्रेशर वाढेल. आणि इथे सेलर्सचं प्रेशर वाढलं आहे तुम्ही इथे पाहू शकता. आणि मार्केटने इथे कंटिन्युअसली पंचवीस हजार एकशे तेरा ते जवळपास आपल्याला चोवीस हजार नऊशे म्हणजे जवळपास आपल्याला इथे दोनशे पॉईंटची रॅली मार्केटने दिली आहे. दोनशे पॉईंटची निफ्टी फिफ्टी रॅमध्ये रॅली म्हणजे खूप जास्त झालं, आपल्याला जवळपास शंभर ते दीडशे पॉईंटने आपले प्रीमियम इथे वाढतात, आपल्याला खूप मोठे प्रॉफिट्स होतात. आणि रॅली दिल्यानंतर बघा इथे कंटिन्युअसली रॅली दिली, रॅली दिल्यानंतर आता इथे बघा मी म्हटल्याप्रमाणे मार्केट काही असं दोनशे दोनशे पॉईंट खाली नाही पडत, त्याला थोडासा पॉज घ्यावा लागतो. मग अगेन काय झालं, इथे एक झोन तयार झाला, हे बघा झाला झोन तयार इथे. मग आता अगेन काय करायचं आपल्याला, इथे फक्त बघायचं ब्रेकआउट कधी देतो. आता जेव्हा हा स्विंग असेल खालचा, इथला स्विंग ब्रेकआउट दिला मार्केटने की आपण इथे एंट्री करणार, then थोडं मार्केटने इथे ट्रेड केलं, रिटेस्ट केलं आणि मार्केट अगेन खालच्या साईडला मोमेंटम केलं. आता याच्यामध्ये आपल्याला स्टॉप लॉस देणं पण इम्पॉर्टंट आहे. कधी कधी असं होईल की ते ब्रेकआउट फेल्युअर बघायला भेटेल, मार्केट इथे ब्रेकडाऊन देईल आणि मार्केट आपल्यालाच म्हणजे जे आपण सेलिंग इथे करणार होतो म्हणजे पुट साईडला जाणार होतो, आपण इथे ट्रेड घेताल आणि मार्केट इथून आपल्याला फेक ब्रेकआउट देऊन मार्केट वरही जाऊ शकतं. समजा दहा जर ब्रेकआउट येत असेल मार्केट तर त्याच्यातले सेवन ब्रेकआउट हे रिअल असतात, पण तीन ब्रेकआउट फेल्युअर येतात. म्हणजे ते काय होतात, ब्रेकआउट तर देतं पण मार्केट अगेन वरती जातं, मग आपल्याला फसवतं मार्केट इथे. मग आपल्याला इथे इम्पॉर्टंट काम काय असतं, इथे आपण फक्त वेट बघायचा की ते रिटेस्ट करतं की नाही. जर रिटेस्ट नाही केलं तर आपण इथे बिंदास्त स्टॉप लॉस द्यायचा, कारण जरी आपले तीन स्टॉप लॉसेस हिट होत असतील तरी आपले सात ब्रेकआउटचे टार्गेट आपल्याला भेटतात, त्याच्यामुळे ओव्हरऑल आपल्याला इथे प्रॉफिटच शिल्लक राहतो. अशा प्रकारे आपल्याला ब्रेकआउट आयडेंटिफाय करून स्टॉप लॉसेस कुठे द्यायचे आहेत, ट्रेंड कुठे पकडायचा आहे आणि हे जे छोटे छोटे पुलबॅक्स असतात ते कशा प्रकारे ट्रेड करायचे हे मी इथून समजून सांगितलं आहे तुम्हाला. आता हे झालं आपलं छोट्या टाइम फ्रेमवर. आता सेम आपल्याला स्टॉक्समध्ये जर सर्च करायचं असेल तर फक्त गुगलवरती जाऊ शकता आणि ब्रेकआउट स्टॉक्स वन डे एवढं टाका आणि एवढं टाकल्यानंतर तुम्हाला पहिलीच लिंक ओपन होईल, one day breakout technical analysis scanner.
चार्टलिंक या सॉफ्टवेअरचं. मग तुम्ही काय करायचं, या चार्ट लिंकवरती जायचं आणि ते तुम्हाला काही स्टॉक्स सजेस्ट करतं ते. याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही सगळे स्टॉक्स ब्रेकआउटचे आहेत, ब्रेकआउटचे आहेत, पण मी जसं की सांगितलं तुम्हाला कोणता ब्रेकआउट हा टिकू शकतो आणि कोणता ब्रेकआउट हा फेल होऊ शकतो हे पण समजून घेणं खूप इम्पॉर्टंट ठरतं. आता इथे पहिला स्टॉक आहे टाटा केमिकल्स. तर टाटा केमिकल्समध्ये आपण बघूया की काय ॲनालिसिस आहे, ब्रेकआउट टिकू शकतो का नाही, ठीक आहे. आणि आपली टाईम फ्रेम इथे वन डे आपण केलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये पण ट्रेड करू शकता. आता इथं नीट ऑब्झर्व करा, आपण टाटा टाटा केमिकल्स ओपन केलं आहे आणि इथं ऑब्झर्व केल्यानंतर काय दिसतंय की मला या लेवलला सेलर्स ॲक्टिवेट झालेले दिसत आहेत. अगेन या लेवल लेवलला सेलर्स ॲक्टिवेट झाले, अगेन या लेवलला सेलर्स ॲक्टिवेट झाले, अगेन या लेवलला सेलर्स ॲक्टिवेट झाले. आणि जर खालच्या साईडला तुम्ही बघितलं, अशी एक लाईन जर मी ड्रॉ केली तर या लेवलला बायर्स ॲक्टिवेट झालेले आहेत. मग याला आपण थोडंसं व्यवस्थित ड्रॉ करूया. तुमचा जो काही ब्रोकर त्याच्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला दोन तीन ऑप्शन सापडतात. पहिलं ऑप्शन आहे रेक्टँगल. मग मी ते रेक्टँगल ड्रॉ करतो जिथे की बायर्स ॲक्टिवेट होईल आणि याचा कलर करूया आपण ग्रीन, कारण बायर्स आहेत म्हणून. आणि एक्झॅक्ट याच्या ऑपोजिटवरती आपल्याला सापडतं ट्रेंड लाईन की जिथे सेलर्स कंटिन्युअसली ॲक्टिवेट होत चालले आहेत. मग मी हे फक्त ट्रेंड लाईन इथे जॉईन करून घेतले जिथे जिथे सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत तेच. आता इथे मी जर ऑब्झर्व केलं तर बायर्स इथे फर्स्ट टाईम ॲक्टिवेट झाले, then इथे सेलर्सने पुश केलं, then again second time म्हणजे या लेवलला बायर्स ॲक्टिवेट झाले, परत इथे बायर्स ॲक्टिवेट झाले, परत अगेन इथे बायर्स ॲक्टिवेट झाले, या लेवलला पण बायर्स ॲक्टिवेट झाले, फोर्थ टाईम, फिफ्थ टाईम आणि सिक्स टाईम. आणि वरच्या साईडला जर आपण ऑब्झर्व केलं, हे जे सेलर्स आहेत ना, जे या लेवलला ॲक्टिवेट होत होते, म्हणजे जे बाराशे रुपयाला ॲक्टिवेट होत होते ते आता अकराशे बत्तीस रुपयाला ॲक्टिवेट व्हायला लागलेत, ते आता अजून खालच्या लेवलला ॲक्टिवेट होत चाललेत. म्हणजे काय व्हायला लागले की बायर्स याच लेवलला स्ट्रॉंग आहेत, पण सेलर्सची जे कॅपॅसिटी आहे ना ती इकडे डिक्रीज डिक्रीज खाली खाली होत चालली. आणि आपल्याला जो ब्रेकआउट भेटला आहे ते एक्झॅक्ट या लेवलला भेटलेला आहे. मला ब्रेकआउट कसा कळाला, कारण जर मी ऑब्झर्व केलं, मला फक्त हे पॉईंट मी जॉईन केले होते जिथे की सेलर्स ॲक्टिवेट होत आहेत त्याचे. म्हणजे आता चार टाईम बघा, एक दोन तीन चार, चार टाईम सेलर्स ॲक्टिवेट झाले. याचा अर्थ की हा झोन, हा सेलर्सचा झोन वीक झालेला आहे आणि बायर्सचा पण झोन वीक झालेला आहे. समजा जर मला इथे खालच्या साईडला असा ब्रेकआउट बघायला भेटला असता, इथे एखादी कॅन्डल झाली असती तर मी ब्रेकडाऊनसाठी खाली ट्रेड केला असता आणि मला एक चांगला प्रॉफिट भेटला असता. पण आपल्याला काय भेटलं आहे, सेलर्सचा ब्रेकआउट करून बायर्स इथे जिंकलेले आहेत. म्हणजे आता बायर्सचं कॅन्डल पण बघा किती बुलिश कॅन्डल आहे. याचा अर्थ की इथे आपल्याला टाटा केमिकल्समध्ये एक बुलिश कॅन्डल बनलेली आहे आणि इथे एक चांगला ब्रेकआउट भेटलेला आहे. आता नेक्स्ट टार्गेट किती असू शकतं, तेराशे रुपये हे नेक्स्ट टार्गेट असू शकतं. आणि याच्यानंतर पण मार्केट प्राईस ॲक्शन बनवत वरती जाऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला ब्रेकआउट आयडेंटिफाय करायचे असतात. अशा प्रकारे ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊन काय असतं हे मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आता हा टाटा केमिकल तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी घेऊ शकता आरामात. Then again अडाणीचा स्टॉक आहे. आता अडाणीमध्ये बघू शकता की मला एक ते प्रॉपर असं म्हणजे बायर्स आणि सेलर्स कुठे ॲक्टिवेट होत आहेत ते समजत नाही आहे, मग मी ते ट्रेड नाही करणार, हा स्टॉक सोडून देणार. मी नेक्स्ट स्टॉक बघणार को फोर्ज. हा पण स्टॉकमध्ये मला बायर्स आणि सेलर्स समजत आहेत का, तर हो. आता हा जर स्टॉक बघितला तुम्ही तर या लेवलला बघा वन डे टाईम फ्रेम आहे आणि बरोबर जर इथं बघा इथं जे सेलर्स ॲक्टिवेट झालेत एक्झॅक्टली याच लेवलला इथे सेलर्स आणि बायर्स यांच्यामध्ये फाईट झाली, कन्सल्टेशन केलं इथे त्यांनी काही दिवस आणि एक ग्रीन कॅन्डल बनवून मार्केट आता ब्रेकआउट देत आहे. अशा प्रकारे तुम्ही कन्सल्टेशन, बायर्सचा माइंडसेट आणि सेलर्सचा माइंडसेट तुम्हाला समजायला लागला की तुम्ही कोणत्याही टाईम फ्रेममध्ये कुठलाही स्टॉक निवडू शकता, ते ट्रेड करायचं का नाही ते समजू समजू शकतं आणि स्टॉप लॉस ठेवणं तेवढंच आपल्याला इम्पॉर्टंट ठरतं, कारण मार्केटमध्ये हंड्रेड पर्सेंट गॅरंटीड काहीच नाही. तर मित्रांनो तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती डी एम करू शकता, नंबर मी खाली दिला आहे. आणि हो, आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे जिथे की मी जे मार्केटमध्ये आपल्याला ट्रेड्स दिसतात आपण त्याच्याबद्दल इथे डिस्कस करत असतो. मी टिप्स वगैरे देत नाही, पण मी तुम्हाला इथे एक लॉजिकल अशा ट्रेड्स आणि त्याच्यामागची सायकोलॉजी काय असते ते समजून सांगतो. त्याच्यामुळे तुमची इच्छा असेल तर तुम्ही टेलिग्रामला फॉलो करू शकता. तर बस मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.